ओतूर तालुका जुन्नर येथील हांडेबन येथे झोपलेल्या मेंढपाळ महिलेवर बिबट्याने हल्ला करून जखमी केल्याची घटना रविवारी पहाटे चारच्या सुमारास घडली. यात मेंढपाळ मीराबाई बिरू बरकडे या किरकोळ जखमी झाल्या. ओतूर हांडेबन येथील शेतकरी अंबादास डुंबरे यांच्या गट क्रमांक दोनशे एकतीस सोयाबीनच्या शेतात मेंढपाळांच्या मेंढ्यांसह रात्रीचा मुक्काम होता. रविवारी पहाटे बिबट्याने येथे मेंढ्यांच्या बाजूला झोपलेल्या मेंढपाळांच्या कुटुंबातील आपल्या दीड वर्षीय नातवाला शेजारी घेऊन झोपलेल्या मीराबाई बरकडे या महिलेच्या उजव्या हाताला पंजा मारून ओढण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने सर्वजण उठल्याने व कुत्र्यांनी हल्ला केल्याने बिबट्या पळून गेला व लहान मुलाचा व महिलेचा जीव वाचला. दरम्यान बिबट्याने हल्ला केल्याची माहिती ओतूर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांना समजताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली वन विभागाचे वनरक्षक विश्वनाथ बेले व वनपाल सारिका बुट्टे व वनमजूर फुलचंद खंडागळे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी करून सदर जखमी महिलेला उपचारासाठी ओतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करून पुढे प्रतिबंधात्मक लस देण्यासाठी नारायणगाव येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले. दरम्यान ओतूर व परिसर बिबट प्रवण क्षेत्र घोषित करण्यात आला असून बिबट्यांची वाढती संख्या ही चिंतेची बाब बनली आहे. बिबट्यांचे मानवी हल्ले व पशुधनावरील हल्ले हे दररोज वाढतच आहे. मात्र संभाव्य घटना टाळण्यासाठी आंबेगव्हाण येथील प्रस्तावित बिबट सफारी प्रकल्प कामाला प्राधान्य लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी व बिबटे जेरबंद करावे अशी मागणी ओतूरच्या माजी सरपंच लीलाताई तांबे, ओतूर तंटामुक्ती अध्यक्ष जयवंतराव डुंबरे, प्रगतशील शेतकरी प्रभाकर नलावडे, दीपक गाढवे, हरी डुंबरे, उत्तम फापाळे, मिलिंद डुंबरे, अविनाश घोगरे, बाबू गाढवे यांनी केली आहे. ओतूर येथील हांडेबन रस्ता परिसरात दुचाकी चालकांना अनेकदा बिबट्यांचे दर्शन झाले आहे. या परिसरात बिबट्यांचा वावर मोठ्या प्रमाणावर असून वन विभागाने पाहणी करून बिबट बंदोबस्तासाठी पिंजरा लावावा व ठोस उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे.
इथं रात्री बिबट्याचा हल्ला झाला.
मोठ्या आवाजात.
त्यावेळेला म्हणजे पहाटे चारच्या दरम्यान बिबट्या आलेला, तर त्यांच्या मेंढ मेंढ्या शेजारी असतानासुद्धा त्यांनी मेंढ्यांवर हल्ला न करता माणसांवर हल्ला केला आणि ते लहान बाळालाच्या याच्या भक्ष्याच्या दृष्टीनेच तो आलेला असताना पण तो उगाच त्यांच्या म्हणजे त्यांच्या घरातले माणसं झोपलेले होते शेजारी, त्यांच्या अंगावर त्यांनी झडप घातली. त्याच्यात तो पंजा लागला, त्या बिबट्याचा पंजा लागला त्या महिलेला, त्याच्यात ती बरीच जखमी झाली ती.
म्हणजे ते बिबट्याचा असा प्रकार झालेला आहे का तो आता त्याचं खाद्य इथं असताना सुद्धा एवढ्या मेंढ्या बांधलेल्या असताना तो मेंढ्यांवर हल्ला न करता माणसांना हल्ला करायला लागला आहे. याचा जरा विचार गांभीर्याने शासनाने करायला पाहिजे. एखादी मेंढी खाल्ली असती तर त्याचा एवढ्या लोकांनी हे न नसतं केलं, कारण नुकसान झालंच होतं. पण आता तो माणसांवर हल्ला करतोय, लहान मुलांवर हल्ला कर करतोय. आमच्या शिवारामध्ये बिबट्यांची संख्या भरपूर प्रमाणात झालेली आहे आणि इथं संरक्षण ह्या लोकांना तर काहीच नाही आहे, कारण ही लोकं बाहेरून मेंढपाळ येतात, इथं चार सहा महिने राहतात आणि यांना उपयोग उपयोगिक साधन यांचे मेंढ्या पाळणे, इकडं वावरांमध्ये किंवा बाबा शेतांमध्ये चारणे, पण त्यांना संरक्षण काही नाही. त्याचा त्रास त्यांना तर होतोच आहे आणि त्याच्यानंतर समजा आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा भरपूर त्रास होतोय, लहान मुलांना त्रास होतोय, घराबाहेर पडता येत नाही, लहान मुलांना पण बिबट्या हल्ला करतोय. त्यामुळे शासनाने याचा विचार करावा. आपल्या तालुक्यात बिबट सफारी मंजूर झालेली हे असं आपण तुमच्याच माध्यमातून ऐकतोय, पाहतोय बातम्यांना, पण त्याच्यावर कार्यवाही अजून काही झालेली नाही, त्याचं काही प्रोसिजर पुढं जात नाही आहे. आणि लोकप्रतिनिधी माजी असतील आजी असतील पण कोणी त्याच्यावर काही बोलतच नाही बिबट सफारीवर, आणि तो मुद्दा कोणी उचलूनच धरीत नाही. आणि त्या बिबट्यांचा एवढा त्रास झालेला आहे का बिबट सफारी झाल्यानंतर कमीत कमी त्याच्यात बिबटे जेरबंद होतील आणि इथं लोकांचा त्रास कमी होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. पण त्याच्यावर कोणी बोलत नाही, कोणी त्याच्यावर कार्यवाही करीत नाही, त्याच्यावर कोणी उपाययोजना करीत नाही. त्याच्यामुळे हे बिबट्यांची संख्या या शिवारांमध्ये प्रत्येक शिवारामध्ये दोन दोन चार चार बिबटे आहेत आणि आमच्या परिसरामध्ये एक दहा पंधरा तरी बिबटे असणारच आहे, कारण ते टोळके टोळक्याने फिरतात. आता दोन दोन तीन तीन बिबटे संघच फिरायला लागलेत आणि भविष्यात याचा त्रास लय मोठा होणार आहे, कारण शेतकऱ्यांनासुद्धा याचा लय मोठा फट फटका बसू शकतो. उद्या माणसांवर पण हल्ले होणार. त्यामुळे हे शेतकरी तर लय अत्यंत त्रासलेले आहेत बिबट्याच्या प्रादुर्भावाला. शासनाने याचा वेळेत आणि उप ठोस उपाययोजना करण्याची खूप ग्रामस्थांची मागणी आहे.
स मेंढपाळांची संख्या आता सोयाबीन निघाल्यानंतर भरपूर वाढलेली आहे. ते गरीब अगदी कुटुंबातील इथं आमच्या विभागात येत असतात. तरी या ठिकाणी पिंजरे लावून योग्य योग्य तो बंदोबस्त करावा, नाही तर आम्हाला ठोस उपाय बंद करण्यासाठी आम्हाला काहीतरी नियोजन सांगावं. अगदी अशी घटना ही दुर्दैवी, अगदी अत्यंत गरीब कुटुंबातील ही महिला असन, तिला बिचारीला रात्री पावणे चार ते चारच्या सुमारास बिबट्याने अटॅक केला. ये तो एक बिबट्या नसून दोन बिबटे होते. एक बिबट्या पाठीमागं असताना कुत्री ज्या वेळेला जागी झाली त्यावेळेला सर्व त्यांची समाजातली त्यांची लोक जे असन आजूबाजूला झोपलेली ते उठले. त्यानंतर त्या महिलेला दंश केला. ह्या हाताला चार ठिकाणी हे झालेलं आहे, म्हणजे अगदी जखम झालेली आहे दंश.
दोन.
आता वन विभागाची लोकं आली, त्यांनी पण तिला नेलेलं आहे दवाखान्यात सर्व तो उपचार करायला. पण शासनाने त्याच्यासाठी ठोस त्यांना मदत पण पाहिजे. आणि ह्या विभागात आमच्या सगळ्या बिबट सफारी ही कंटिन्यू म्हणजे जे काम चालू होतं ते पूर्णत्वात आलं पाहिजे, नाही तर हे बिबटे धरतात आणि इथं जवळपास कुठंतरी माणिकडोह म्हणा, हे अगदी आंबेगावान खोरं इकडं तिकडं नेऊन सोडतात, त्याचा काही उपयोग होत नाही. बिबट संख्या इतकी वाढली आहे की आम्हाला या लोकांना सर्व त्रास होतोय. प गेले पंधरा दिवसात अशा चार घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामुळं शासनाने किंवा जे काय असन वन विभागाची अधिकारी माणसं त्यांनी बरोबर नियोजन करून हे करावं. आज या ठिकाणी पिंजरा लावलेला आहे, पण पिंजरा लावल्यानंतर इथं कोणीही येऊन डोकवत नाही. पुन्हा भक्ष्य तर काहीच नसतं, त्याला भक्ष्यसुद्धा ठेवत नाही.
त्याला भक्ष्य काय पिंजऱ्यात?
ते म्हणतात तुमचंच एखादी मेंढी शेळी ठेवा.
हम्म.
अगदी या गरीब माणसं काही त्यांना अगदी काही विचारलेलं सुद्धा सांगता येत नाही, असं परिस्थिती आहे. तेव्हा इथं अगदी दहशत आहे बिबट्यांची. त्याच्यामुळं शासनाने म्हणा, वन विभागाने म्हणा, सर्वतोपरी प्रयत्न करावा आणि यांना योग्य ती मदत करा.
मी इथं झोपेल होतो. पा साडेतीन वाजता इथं वाघ आला. वाघाने माझ्या सासूबाईवर हल्ला केला. दुर्दैवाने माझ्या बाळावर झाला असता त्याला जबाबदार कोण?